भरपाई मिळाल्याशिवाय रस्ता होऊ देणार नाही, कोते ग्रामस्थांचा प्रशासनाला इशारा. जनतेसाठी पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी प्रकल्प पूर्ण करणं आवश्यक आहे. मात्र प्रकल्प बाधितांचं योग्य पुनर्वसन व भरपाई मिळाली पाहिजे असं शासनाचं धोरण असताना राधानगरी तालुक्यातील कोते ग्रामस्थ 1997 पासून गेली 27 वर्ष कोते गावाजवळ तुळशी नदीवर पूल बांधण्यासाठी संपादन केलेल्या जमिनीच्या भरपाईच्या प्रतीक्षेत आहेत. आता तर याच मार्ग आणि पुलावरून प्रस्तावित बालिंगे ते दाजेपूर राजमार्ग होणार असून सध्या रस्ता रुंदीकरणाचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. परंतु आमची पहिली भरपाई मिळाल्याशिवाय रस्त्याचं काम होऊ देणार नाही असा सज्जड इशारा या ग्रामस्थांनी प्रशासनास दिलाय. आज कोते येथे या ग्रामस्थांनी तीव्र आंदोलन करण्याचा निर्धार केला. याचबरोबर जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, कार्यकारी अभियंता, उपअभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग यांना जमिनीची भरपाई व्याजासह मिळावी अशी निवेदनाद्वारे मागणी केली. याबाबत निवेदनावर 21 ग्रामस्थांच्या सह्या आहेत. निवेदनात म्हटलंय की आमची मौजे कोते व मौजे चांदे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर येथील कोल्हापूर जिल्ह्यातील राज्य महामार्ग क्रमांक 115 पासून शेनवडे, अणदूर, धुंदवडे, चौधरीवाडी, म्हासुर्ली, कोते, चांदे, राशिवडे बुद्रुक, परिते राज्य महामार्ग 130ला मिळणारा प्रजिमा 40वर कोते गावाजवळ तुळशी नदीवर पूल बांधण्यासाठी आमच्या जमिनी 1997 साली ताब्यात घेऊन सदरच्या पुलाचं व जोडरस्त्याचं काम पूर्ण केलंय. सदरच्या जमिनी ताब्यात घेत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रतिनिधी यांनी सदर जमिनीचा मोबदला किमान 6 महिन्यात संपादनाची कारवाई करून देण्यात येईल असं सांगितलं होतं. परंतु प्रशासनाकडून भरपाईस विलंब लागत असल्यामुळं संबंधित विभागाकडे आम्ही आमच्या जमिनीचा मोबदला मिळण्यासाठी सारखा तगादा लावल्यामुळं त्यांनी जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना प्रस्ताव सादर केला होता. जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी 2004 रोजी उपविभागीय अधिकारी राधानगरी यांना आवश्यक कार्यवाही करण्यासाठी आदेश दिला होता. त्यानंतर उपविभागीय अधिकाऱ्यांनी उपाधीक्षक भूमी अभिलेख राधानगरी यांच्याकडे सदरचा प्रस्ताव संयुक्त मोजणी कामी पाठवला होता. भूमी अभिलेख राधानगरी यांनी संयुक्त मोजणी 2005ला केली. त्यानंतर सदर प्रकल्पाची पुढील भूसंपादनाची प्रक्रिया माहिती घेण्यासाठी गेलो असता संपादन मंडळ यांनी सदर प्रकल्पाची अंदाजे 100% रक्कम वर्ग केल्यानंतर पुढील संपादनाची कारवाई करता येईल असं सांगण्यात आलं होतं. परंतु सदरच्या भूसंपादनास पैसे येण्यास बराच अवधी लागला होता. तदनंतर आम्ही उपविभागीय अधिकारी कार्यालयात माहिती घेतली असता संयुक्त मोजणीचा अहवाल व संपादन करण्यासाठी कार्यकारी अभियंता यांनी पाठवलेल्या प्रस्तावात तफावत असल्यानं उपविभागीय अधिकारी यांनी सन 2010, 2011, 2012, 2013मध्ये कार्यरत कार्यकारी अभियंता यांना कळवलं होतं. परंतु सदरच्या पत्रावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली नसल्यानं उपविभागीय अधिकारी यांनी भूसंपादन कायदा 1894चा प्रस्ताव रद्दसाठी सन 2014ला जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना पाठवलेला होता. त्यानंतर आम्ही उपअभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग राधानगरी यांना 13 एप्रिल 2015 अन्वये जमिनीचा चालू बाजारभावाप्रमाणे मोबदला मागणीसाठी अर्ज सादर केला होता. सदरच्या अर्जावरही संबंधित विभागाने आजतागायत कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही.
राशिवडे मार्गे कोते पुलावरून तुळशी जो झालेला आहे ते 1997 साली त्या जमिनीचं भूसंपादन केलेलं आहे, परंतु आज तागायत आम्हाला कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांना मोबदला मिळालेला नाही. आम्ही 15 साली, 18 साली हे या विभागांना सार्वजनिक बांधकाम विभाग, दक्षिण विभाग कोल्हापूर, उपयंत्रता राधानगरी, कलेक्टर ऑफिस यांना सगळे निवेदन दिलेलं आहे, परंतु याची दखल घेतलेली नाही. जर या निवेदनाची किंवा अर्जाची नाही दखल घेतली तर आम्ही भविष्यात रस्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय, तीव्र आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे.